नमस्कार मंडळी, ARPITA YouTube CHANNEL तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सगळ्यांना आज कामाला जायला कंटाळा आला असेल ना. सोमवार आहे, रविवारी जेव्हा आपण खूप झोपून असतो त्याच्यानंतर सोमवारी सगळ्यांनाच कामाला जायला कंटाळा येतो. तर इकडे बघा आता माझ्या चपात्या लाटून झालेल्या आहेत मस्तपैकी गोल गोल. आणि सांगू तुम्हाला, मम्मी तिकडे आहे ना गॅलरीमध्ये बाबूला अंगाई गीत म्हणते आणि <laughs> झोपवते, तुम्हाला दाखवते मी. दादा आजच आल्या उज्जैनवरून, तर त्याने ना ओरिजिनल रुद्राक्ष आणले, ते मी तुम्हाला दाखवते एक मिनटं. हे बघा, हे ओरिजिनल रुद्राक्ष आहे. हे वालं आहे ना, हे साफ करायचं आहे अजून पूर्ण, आणि हे ना हे साफ केलेलं आहे. हे बघा, तुम्हाला मी याचा बॅक कॅमेऱ्याने दाखवते एक मिनटं. हे बघा, हे साफ करायचं आहे आणि हे साफ केलेलं आहे. किती छान वाटतंय ना ओरिजिनल रुद्राक्ष बघून. उज्जैनवरून आणले दादाने. आणि हे बघा इकडे काय केलं याने, सगळी पावडरचा डब्बा रिकामी केलाय मम्मीचा. बाबू काय केलंय हे? कशी लावतात पावडर? तुझ्या तोंडाला लावून दाखव.
अगं गुड्डी घे ना, तो काढून घे.
काय काढून घे आता सगळे संपल्यावर. बाबू लावून दाखव पावडर कशी लावतात, तोंडाला लावून दाखव.
दे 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 पावडर दे.
दे आईला पावडर दे.
दे. बाबू दे. अगं माझं सोनं दे.
लोळला त्याच्यात.
अगं बाय.
हे काय बाबू करतोय तू? चल उठ. त्या पावडर लोळला शाप भूत झाले बघ तुझं. हे काय <laughs> बाबू कलर बदलला.
दे दे माझं सोनं दे, माझं सोनं दे. अगं माझे वासरू तर दे.
अरे काय आपटतोस कशा?
अरे पण तू झोपतोस कसा? जाऊ दे, सोड. नाही द्यायचं नको दे.
आईची दे पावडरचा डबा दे. हा बघा इकडे अजिबात ऐकत नाही. पावडर त्या घोड्याला अर्धी लावला नाही, अर्धी स्वतःला लावला नाही.
अगं गुड्डी.
अर सुकेला. तुम्ही बघितलंच असाल मगाशी, म्हणजे थोडं खूप वेळ झाला आता मम्मी जाऊन, तेव्हा बाबूने पावडरची काय अवस्था केली. आणि त्याच्यानंतर मला ब्लॉग घ्यायला टाईमच नाही भेटला, कारण मम्मी गेल्यानंतर मग मला सांभाळावं लागतं बाबूला, नाही तर मम्मी असते तेव्हा मम्मीच घेते. तर मला ब्लॉग काढायला टाईमच नाही भेटला. हे बघा इकडे उचापती काय चालू आहे. हा पडला तर आता इथून झोपतो जाऊन वरती गाद्यांवरती.
तर मग मी तो ब्लॉग पुढे काढायचाच राहून गेला आणि मी विसरून पण गेली. आणि नंतर ह्याच्या गडबडीत तर सगळंच विसरायला होतं. आणि आता हा झोपून उठला, जेवला बिवला, त्याच्यानंतर मला आठवण आली, तेव्हा मी ब्लॉग स्टार्ट केला. आता तो तिथेच बसून राहणार आहे किती वेळ तरी. त्याला खूप आवडतं बघा त्या गाद्यांमध्ये बसायला वगैरे. हे बघा इकडे मी आता भांडी वगैरे घासून चहा नाही ठेवला अजून. आणि हा प्रसन्न बघा काय करतोय. हाय कर बाबू, अशा हाय कर, हाय हाय. आणि तो आता कार्टून बघतोय. 6 वाजायला नाही आले अजून, 5:45 झाले. तर बघू आता थोड्या वेळाने चहा करायला घेते मी, कामं पटापट आटपायची आहेत. तर चला बाबू कार्टून बघतोय तोपर्यंत बाय. तर आता मम्मी गेले बाबूला घेऊन खाली आणि आम्ही आता थोड्या वेळाने म्हणजे 9 वाजेपर्यंत जाणार आहोत घरी. 2 दिवस जातोय जातोय बोलतोय, पण काय जायला मुहूर्त नव्हता निघत, तर आज निघालाय. हे बघा एवढी बॅग भरली आहे जायला. ही गावाला न्यायची बॅग आहे खरं तर, पण भरून ठेवली आहे. म्हणजे ही भरायची आहे परत जाऊन, खरेदी केलेली सगळी त्यातनं घेऊन चालले मी परत. आणि एवढा पसारा बघत असाल ना मागे, हे बघा सगळं पसाराच आहे पसारा. आणि आता मला झाडू वगैरे मारायचे, पूर्ण किचन वगैरे साफ करायचं, सगळा रगाडा पडला आहे किचनवरती. हे बघा तुम्ही बघू शकता इकडे सगळा किचनवर रगाडा आहे. आणि बाबू तर एवढं सगळं घाण करतो ना, हे काय सगळीकडे घाण घाण करून ठेवलं नाही, इकडे बेडवर सगळी घाण करून ठेवल्याने. तर मी पटापट पटापट आवरते आणि मग तुमच्याशी बोलते. आता अल्पेश पण येईल थोड्या वेळाने, मग आपण बोलूया. तोपर्यंत मी हा किचन पूर्ण साफ करून घेते. चलो. हा बघा इकडे अल्पेश आलाय आणि अल्पेश आता बॅग भरायला लागलाय, निघायचंय म्हणून घरी जायला.
आणि बाबू मला मदत करतोय.
सगळे कपडे <laughs> घड्या घालतोय आणि बाबू बॅगेवर चढलाय. त्याला तर मस्तच वाटतं, मऊ मऊ गादी. अल्पेशसाठी रोजचा प्रश्न एक, आजचा दिवस कसा गेला?
एकदम बेकार.
बेकार कामं होती.
काम कमी, मोबाईलने त्रास जास्त येला.
हा ना,
हां,
आता काय नवीन तर नाही घेऊ शकत सध्या.
नवीन नको आहे मला, जुना पाहिजे. हा आहे तो पाहिजे.
आणि मी ब्लॉग कशावर बनवू?
दुसरा घे नवीन.
हा दुसरा घे. हा बघा हा उचापती गेला तिकडे. काय तिकडे बाबूनच पावडरचं काय केलं माहितीये का? सगळा स्पिन्सचा तो मम्मीचा डब्बा होता पावडरचा, तो सगळा तोंडाला अंगाला मासाला सगळीकडे लावलेला. <laughs> बाबू पावडर कशी लावलेली तू दुपारी? कशी पावडर लावलेली? अशी अशी.
कॅमेरा सोबत नो इफेक्ट.
हा भजन म्हणा, भजन म्हणा रे, भजन म्हणा, भजन म्हण.
ए विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. Black seat.
बॉल तिकडे नाहीये बाबू, नाहीये तिकडे बॉल. ए तुला मगाशी बू कुठे झाला? लागलं कुठे तुला मगाशी? काय करतो तू ते? काय करतो? लागले?
भू दाखवतोय.
कोणी मारलं? कोणी बू केला तुला? एवढा बिझी माणूस, एवढं कसं बिझी असू शकतं कोण?
अरे हे तो मैंने पहिले देखा ही नहीं.
अरे हा, ए शिट्टी उडाली. <laughs> शिट्टी उडाली, शिट्टी उडते आणि डायरेक्ट खाली पडते आमची <laughs> कुकरची. काय उडालं? काय करतो तुलाच माहिती नाही. 8:30 वाजलेत, 9 वाजता निघायचंय. बघा 8:30 वाजलेत, 9 वाजता निघायचंय. तोपर्यंत हे 2 कुर्ते सुकले पाहिजेत, न्यायचेत ते बाबूचे कुर्ते. हे बाबू नाचून दाखव, नाचून दाखव. नाचा रे नाचा, नाचा रे नाचा नाच. आणि झोपतो कसा प्रसन्न, झोपतो कसा, गाई करून दाखव. तेव्हा डोक्यावर काय ठेवला नाही.
अजून काय होतं बोलायचं?
काय नाही, एवढ्याच वेगा. पण भर तरी ते घालणार आहेस थोडी, आता हेच घालणार आहेस ना येताना. हा असाच आळस देत राहा.
कंटाळा.
अरे बघ ना, हे वाले कशात ठेवणार आहेस?
पॅकेट टाकेल माझ्या.
मग टाक ना ते औषधं पण घे बाबूची घरची.
अरे मला बसवायचं होतं,
काय
परत बसवतो मी आता.
मग तू बसतच राहा, निघायचं नको विचार करूस. बाबूचा भात तिकडे घेणार आहे भरवायला मी, कारण तो लेट भरवायला लागेल ना.
ओके ओके
ऑलरेडी तो 5 वाजता उठलाय आज.
ओके. हे पाहिजे इकडं, इथं की तिकडे?
हा मग घेऊन जायचंय ते गावाला.
हो,
एक आहे इकडे. ह्याला काय आवडतं काय माहिती याच्यात जायला.
सर्व भरायचं आहे याच्यामधलं.
हो
बाय बाय.
कुठे ब? खाली गेलाय, काढ खाली, खालून काढ, वाकून बघ कुठे गेलाय. बाबू वजन कर, वजन वजन करून दाखव तुझं किती किलो आहे. किती किलो वजन आहे तुझं?
दाखव वजन काढा काढ.
विचारा त्याला किती किलो वजन आहे. अरे लांब टाकलाय मला वाटतं मी. लांब आहे बाबू. ए किती किलो वजन आहे तुझं? वजन किती आहे तुझं? लांब आहे रे, जवळ असतं तर काढलं नसतं एवढ्यात.
काय? हा काढून देव. हाय.
लांब टाकलाय रे तो काढतो. हा वजन कर, वजन कर. बघा आता उभा राहिलाय तेव्हा. वजन करून दाखव किती किलो आहे सांगा मला. बघू दे किती किलो आहे. किती किलो आहे? 8. बघा बरोबर 8 किलो आहे. <laughs> अरे हो बाय सोड. 8 किलो आहे. तुला एवढ्याशा वयात कळतं किती किलो आहे ते?
अल्पेश औषधं भरतो इकडे बाबूची न्यायची आणि मी इकडे बसून आहे, टाइमपास करते. गॅस बंद करायचा आहे, मी गॅस बंद करून ठेवला ना काटा, मी गॅस बंद करून आली पटकन.
झाला वजन ठेवला परत काटावर.
हां, हे बघा मी इकडे रेडी झाले. इकडे असं दिसते का मी? हे बघा मी इकडे रेडी झाले. आणि हे बघा ही बॅग नवीन घेतलेली आहे, मस्त वाटते ना. त्या दिवशी आणलेली, शुक्रवारचा बाजार होता ना तेव्हा. आणि आम्ही आता निघालो आहे वेस्टला ईस्टला जायला. <laughs> तुम्हाला दाखवते एक मिनटं. ही एक बॅग, ही एक बॅग, ही एक बॅग, ही एक बॅग. मला सांगा वेस्टवरून ईस्टला जायला एवढ्या बॅगा लागतात का? <laughs> आमच्याकडे भरपूर बॅग आहेत. ठीक आहे चला मी जाते, घरी पोचल्यावरती तुमच्याशी बोलते. चलो बघा आम्ही आलो आहे. आल्या आल्या इकडे पल्लवीचं आगमन झालं आहे बाबूला भेटायला. हो. आणि आता आम्ही दमून आलोय. हा बघा बघतोय वाकून वाकून. बाबू कोणाला बघतो वाकून वाकून? हाय का दिवस टाटा. हां तर माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक. आम्ही आत्ताच आलोय घरी, साफसफाई करतो पटापट आणि झोपतो आता, जेवून बिवून आलेलो आहे. तर माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला अजिबात विसरू नका. बाय.